कॅलरिक्स एक्स्ट्रा ही ज्वारीतील तणनाशक आहे काय?
ज्वारी तणनाशक.
ही ज्वारीतील तणनाशक आहे बघा. केवढा बाटली मिळते?
ही 850 रुपयाला बाटली मिळाली.
850 रुपयाला बाटली मिळाली बघा. आणि हो का, ह्यात ज्वारीत गवात आहे गवात. तर आता फवारणी करायची हे ज्वारीतल्या तणनाशकाची फवारणी करायची.
मालक.
आणि मालक स्वतः, ही आज त्यांना सुट्टी असल्यामुळं मालक स्वतः फवारणी करणार आहेत. आणि ती पण हे एसटीपीनं बरं का. हो का, इथं समोर एसटीपी दिसतंय. आता ते एसटीपीनं फवारणी करणार आहेत ते. या अशा प्रकारे ज्वारी किती आहे हो?
ज्वारी 30 गुंठे आहे, 30 गुंठे.
ज्वारी 30 गुंठे आहे बघा ही. ही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. या अशा प्रकारे ज्वारी आहे. आणि गहू किती आहे गहू?
गहू 30 गुंठे.
ही गहू पण 30 गुंठे आहे. जी तणनाशकाची फवारणी केली का हो?
नाही नाही, अजून करायची, करायची.
तणनाशकाची फवारणी करायची बघा ह्याच्यात अजून. तर ह्यात काय एवढं गवात दिसत नाही अजून उगवलेलं. तरी पुढच्या पाण्याला बहुतेक फवारणी करते. आता सध्या काय केलंय, पाणी दिलं ह्यातमध्ये आणि गहू लावलेला आहे बघा हे. तर अशा प्रकारे गहू आलेला आहे, ही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बरं, ह्याला काय ती कुठला गहू म्हणते ती? शेत गहू का आपला?
नाही नाही, शेतगहू नाही, हायब्रिड आहे, हायब्रिड.
हायब्रिड आहे का? हायब्रिड.
Hybrid, hybrid.
बर, हायब्रिड गहू आहे म्हण. काय कंपनीचं नाव वगैरे काय त्या?
गव्हाला नाव नाही, काय नाही.
बरं, बिगर नावाचा गहू आहे काय? बरं, ह्यांच्या लक्षात नाही, असू दे तरी पण. ह्या काय इथं ड्रम भरलेला आहे पाण्याचा.
चालू आहे, चालू आहे.
आणि यांचं ठावरे, अमोल ठावरे हे शेतकरी आहेत बघा. आता काही पैप वगैरे काढायला लागलेत, असं फुटबॉल वगैरे टाकणार त्यातमध्ये आणि ते आता फवारणी करणार आहेत बघा. एका अशा प्रकारे याला चाकं बी आहेत बरं का एसटीपीला, इंजनवर आहे, इंजनवर. ही तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.